कनाशी पिंपळा रोडवरील पिंपळा चौफुली येथे दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी मोटरसायकल व ईरटीका कार यांचा भीषण अपघात होऊन एक दुचाकीस्वार ठार तर एक ग- गंभीर जखमी झाला आहे. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे, ईरटीका कार क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एस बत्तीस त्र्याहत्तर ही कनाशी बाजूकडून पिंपळे बाजूकडे हयगयीने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने जात असताना पिंपळे चौफुली चौक याच्या पुढे समोरून येणारी स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस बी बी अकरा एकोणचाळीस ही उजव्या बाजूने येत असताना त्यास अपघात करून अपघातात मोटरसायकलला जोरात ढोस मारून अपघात करून मोटरसायकलवरील मोटरसायकल स्वार पोपट भाऊराव ठाकरे यांचा या अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. तर विजय काशीनाथ ठाकरे यास उजव्या पायाच्या नळीला व पायाला, डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. या अपघातानंतर कार चालक गजानन पंडित ठाकरे, वय वर्ष पस्तीस, राहणार ततानी, तालुका सटाणा, जिल्हा nashik हा अपघात स्थळावरून फरार झाला होता. या अपघाताची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यानंतर आरोपीचा शोध घेऊन त्यास अवघ्या काही तासातच अटक करून दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी कळवण कोर्टात हजर केले असता कोर्टाने आरोपीची जामिनावर मुक्तता केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, कळवण.